जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मिरज शहरातील गणेश तलाव परिसरात पूर्व वैमनस्यातून झालेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मृताचे नाव निखिल विलास कलगुटगी, वय 30, राहणार मिरज असे असून या खुनाच्या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी 2 अल्पवयीनांसह तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद व प्रतीक चव्हाण यांचा समावेश असून 2 अल्पवयीन व 2 अनोळखी आरोपी देखील आहेत. संशयितांपैकी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद व प्रतीक चव्हाण हे सराईत गुन्हेगार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. यांच्या विरोधात अपहरण, खुनी हल्ला, बेकायदा हत्यार बाळगणे यासारखे गंभीर गुन्हे यापूर्वी नोंदवलेले आहेत. 3 महिन्यांपूर्वी प्रथमेश व त्याच्या साथीदारांनी दिवसाढवळ्या मिरजेत फिर्यादी ऋषिकेश कलगुटगी याचा भाऊ रोहन याच्यावर एका सलून दुकानात गोळीबार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र रोहन बचावला होता. त्यावेळी रोहनला वाचविण्यासाठी निखिल कलगुटगी पुढे आला होता. याचाच राग संशयितांच्या मनात होता. त्यातून दोन्ही टोळ्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून प्रचंड धुसफूस सुरू होती. अखेर शनिवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास गणेश तलावाजवळ दबा धरून बसलेल्या संशयितांनी निखिलवर कोयत्यांसह धारदार शस्त्रांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात निखिलच्या डोक्यात सपासप वार करण्यात आले. गंभीर जखमी झालेला निखिल रक्ताच्या थारोळ्यात पडला. घटनास्थळावर जमा झालेल्या नातेवाईकांनी व मित्रांनी त्याला तातडीने मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान रात्री उशिरा त्याचा मृत्यू झाला. कलगुटगी कुटुंबियांमध्ये वर्चस्ववादाचा वाद हा गेल्या 3 पिढ्यांपासून पेटलेला असून त्यातून वारंवार हाणामाऱ्या आणि हल्ल्यांच्या घटना घडत आहेत. 3 महिन्यांपूर्वी रोहन कलगुटगीवर झालेला गोळीबार अयशस्वी ठरला होता. मात्र आता त्याचा मामा निखिलचा खून करून संशयितांनी वर्चस्ववादाला शिगेला पोहोचवले आहे. निखिल कलगुटगी हा शहरात क्लब चालवत होता. या पार्श्वभूमीवर त्याचे काही विरोधक निर्माण झाले होते. याच कारणातून हल्ला झाला असावा अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. याशिवाय निखिल रविवारी एका राजकीय पक्षात जाहीर प्रवेश करणार होता. त्याच्यासोबत सुमारे 100 ते 150 सहकारी देखील पक्षात प्रवेश करणार होते. हा पक्ष प्रवेश काहींना खटकला आणि त्याचा खून करण्यात आला असाही संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. या सर्व शक्यतांचा तपास पोलीस सध्या करीत आहेत. दरम्यान घटनेनंतर शहरातील वातावरण तणावपूर्ण झाले असून पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. या प्रकरणातील अधिक अपडेटसाठी पाहत रहा जनहित TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.